हवेमध्ये उष्णता वाढू लागली की आपण वेगवेगळे थंड पदार्थ किंवा पेय पितो, कोल्ड्रिंकसुद्धा पितो. पण घरच्या घरी आज आपण अननसाचं सिरप कसं बनवायचं आणि ते महिनाभर कसं टिकवायचं हे बघणार आहोत. सिरप बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा अननसाचे पातळ असे काप करून घेणार आहे. हे काप एका पातेल्यात किंवा कढईमध्ये घालायचं आहे आणि काप बुडतील इतपत आपल्याला पाणी घालून कढई गॅसवर ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर झाकण लावून 10 ते 15 मिनटं हे अननसाचे काप शिजवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या पातेल्यामध्ये 1 कप भरून खडीसाखर इथे मी घालणार आहे आणि त्यामध्येच खडीसाखर बुडेल इतपत म्हणजे साधारण 1 कप भरून पाणी घालायचं आहे. आता ही खडीसाखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे आणि थोडासा चिकट पाक होईपर्यंत अगदी मधासारखा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एकदा चिकट पाक झाला की गॅस लगेचच बंद करायचा आहे. अननसाचे तुकडेसुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झालेले अननसाचे तुकडे मिक्सरमध्ये घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घालायचा आहे. 5 ते 6 काळी मिरीची भरड घालायची आहे आणि थोडंसं अननसाचं शिजवलेलंच पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटलेली अननसाची प्युरी एका गाळणीने आपल्याला गाळून घ्यायची आहे. यामध्ये आपण तयार केलेला खडीसाखरेचा पाक घालायचा आहे आणि पुन्हा एकदा गॅसवर ही कढई ठेवून चवीप्रमाणे किंवा 1 चमचा काळं मीठ घालायचं आहे, साधं मीठसुद्धा घालू शकता. सोबतच 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मिश्रण 3 ते 4 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अननसाच्या रसावरील पूर्णपणे फेस निवळला गेला की हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर 1 लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचं. तयार झालेलं अननसाचं सिरप हवाबंद बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये महिना ते 1.5 महिना तुम्ही टिकवून ठेवू शकता. आता सरबत कसं करायचं त्यासाठी ग्लासमध्ये काही बर्फाचे तुकडे, पुदिन्याची पानं, लिंबाचा स्लाईस घालायचा. सोबतच यामध्ये आपण तयार केलेलं सिरप आवडीनुसार घालायचं आहे. थंडगार पाणी घालून एका चमच्याने मिसळून घ्यायचं. इथे आपलं आंबट, गोड, तिखट, चटकदार चवीचं अननसाचं सरबत तयार आहे. करून बघा आणि recipe आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण डिटेलमध्ये recipe पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.